तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माडग्याळ गावातील अनेक नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केले. यावेळी विविध आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष श्री सुनील भैया पवार व जिल्हा उपाध्यक्ष अरविंद गडदे, जिल्हा ओबीसी सरचिटणीस सिद्धू सरगर, जत शहराध्यक्ष सद्दाम अत्तार, जिल्हा युवा उपाध्यक्ष अशोक कोळी, सरचिटणीस शशिकांत हेडगे यांच्या उपस्थितीत माडग्याळ गावातील अनेक नागरिकांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आले आणि निवडी झालेल्या पदाधिकाऱ्यांची नावे मारुती कोरे सावकार तालुका उपाध्यक्ष, सुरेश रामण्णा हक्के सरचिटणीस, निलवा संगप्पा माळी महिला आघाडीचे तालुका उपाध्यक्षपदी, मीनाक्षी राजू पोद्दार महिला आघाडीचे सचिव जत तालुका, सुरेश मधु सोलंकर तालुका उपाध्यक्ष ओबीसी विभाग जत तालुका राष्ट्रवादी, लिंबाजी गणपती सोलंकर उपाध्यक्ष वैद्यकीय विभागात जत तालुका व माडग्याळ शाखेच्या निवडी रमेश अंबान्ना माळी माडग्याळ शाखाध्यक्ष, उपाध्यक्ष परशुराम नरसप्पा कोरे, दत्तात्रेय अप्पासो माळी सहोते, श्रीशैल भीमू माळी कार्याध्यक्ष, युवक माडग्याळ शाखा अध्यक्ष मालिका अर्जुन कोरे, युवक उपाध्यक्ष अमसिद्धा गुरुसिद्धा माळी, युवा कार्याध्यक्ष दयानंद सिद्धलिंग कांबळे, युवा सचिव चंद्रकांत चव्हाण. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर उपाध्यक्ष सुशील कांबळे, सिद्धराम भोसले, सार्थक कोळी इतके मान्यवर उपस्थित होते.
जिकडे तिकडे आम्ही जातो, रिस्पॉन्स चांगला भेटतोय. पण हे तुम्ही, आम्ही प्रत्येकाच्या घरी जातोय, पण तुम्ही आता आमच्या घरी येऊन असं समजा की आमच्या कार्यालयात येऊन तुम्ही आम्हाला पाठिंबा दिलात आणि आम्हाला एक शक्ती देण्याचं काम केलंय. त्याचबरोबर आम्हाला एक जबाबदारी पण तुम्ही आता शंभर टक्के द्यायला लागलाय. तुम्ही एवढा मोठा पाठिंबा आम्हाला द्यायला लागलाय, म्हणजे आमच्या गावात सुद्धा आम्ही हा कार्यक्रम घ्यायचं म्हणतो, एवढी माणसं आम्ही इज्जतला आणायचं म्हणतो तर आम्हाला अवघड झालं असतं सुधू, हे बरोबर आहे. कारण गावात काम असतं आणि काय भया आम्ही आहेच की आम्ही भयासंग आहेच की भया आमसंग आहेच की असं एक प्रवाद असतोय. पण तुम्ही मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आनंद पण आहे आणि जबाबदारीचं ओझं पण माझ्यावर वाढलंय. शंभर टक्के तुमच्यासाठी मावशी तुम्ही आता विश्वास ठेवून, बहिणी सगळी विश्वास ठेवून आमच्यावरती आलाय. तुमच्या विश्वासाला कधी पण आम्ही तडा जाऊ देणार नाही. तुमचं कुठलं पण काम असू दे, कुठले म्हणजे प्रशासकीय काम असू दे, वैयक्तिक काम असू दे, कसलंही काम असू दे, तुमच्या सगळ्या कामासाठी आम्ही आमची टीम, आमचे अरविंद गडदे साहेब असतील किंवा आमचे सद्दाम साहेब असतील किंवा आमचे ओबीसीचे सरचिटणीस सिद्धू सोनार असतील, हे सगळे माणसं तुमच्यासाठी नेहमी रात्रंदिवस आम्ही राबू आणि तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवलाय तर विश्वासाला कधी तडा आम्ही जाऊ देणार नाही. आता येणाऱ्या कुठल्याही पंचायत समितीच्या असतील किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, आपण जर हा या ताकदीनं आपण लढलो तर शंभर टक्के आपण इथं बसलेलो आहोत. ह्याच्यामधलाच एक जिल्हा परिषद सदस्य होईल, ह्याच्यामधलाच एखादा पंचायत समिती सदस्य होईल, यामध्ये मला काही शंका वाटत नाही. कारण आता आपण इथं जे जमलेली माणसं आहोत, एका माडग्याळ गावातले आपण जवळजवळ एक साठ टक्के मतदान आपण इथं कव्हर करणारी माणसं आहोत. आणि तुमच्यासाठी सांगतो, म्हणजे महत्वाची आनंदाची गोष्ट सांगतो, आपलं होसपेठ असेल किंवा गुड्डापूर असेल किंवा कुलारवाडी कुलारवाडी असेल किंवा तुमच्या पंचायत समितीमध्ये येणारी जी गाव आहेत त्या प्रत्येक गावामध्ये तुम्ही लोकांनी केलेल्या प्रयत्नामुळं सगळ्या स- म्हणजे आपले जे सहकार्य आहेत त्या सहकार्याने प्रयत्न केलेले असल्यामुळं प्रत्येक गावामध्ये आपली चांगली बांधणी झाली, आपल्या पक्षाची चांगली बांधणी आहे. आम्हाला आमचे असे काही मित्र आहेत की अजून ते पक्षाच्या जरा बाहेर आहेत पण ते आम्हाला मदत करतात. आता मी त्यांचे नाव इथे घेत नाही. असे आमचे काही हितचिंतक पण आहेत की पक्षवाढीसाठी आम्हाला फार मदत करत आहेत. तुमचा आजचा हा सगळ्यांचा प्रवेशाचा सोहळा मला अतिशय आनंद देऊन गेला. आपल्या कार्यालयाचं जरा उद्घाटन थोडे एक दोन चार दिवस अजून थोडी कामं राहिलीत म्हणून आज इथं आपण सरकारी इथं म्हणजे गेस्ट हाऊसला आपण बसलो. तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल तुमचं मी आभारी मानतो आणि मी तुम्ही माझ्यावर जबाबदारी जी टाकल्या ती जबाबदारी मी घेतो. तुम्हाला कधीही निराश करणार नाही. तुम्हाला तुमच्या कुठल्याही कामाला आम्ही निश्चितपणे हजर राहू. आणि त्याचबरोबर आता आपण जे पदाधिकारी झालो मावशी, आपण हे प्रमुख आता दहा पंधरा जण आपण पदाधिकारी झालो, त्यांच्यावर देखील एक आपल्याला जबाबदारी येते. आता आमचे हात म्हणून तुम्ही तिथे काम करायचे. तुमच्या कुठल्याही हाकेला जर आम्ही समजा तुम्ही हात दिले आम्हाला आणि तुमच्या हाकेला आम्ही गैरहजर म्हणजे आलो नाही तर तुम्ही शंभर टक्के आमचा कान धरणे पण तुमचं वय आहे. आता.